Karanja Lad स्वराज्य रक्षक, स्वराज्याचे धाकले धनी शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे भोसले महाराज यांच्या 366व्या जयंतीनिमित्त स्थानिक कारंजा लाड शहर येथील छत्रपती प्रतिष्ठानतर्फे दिनांक 14 मे 2024 रोजी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. शासकीय रक्तपेढी, जिल्हा रुग्णालय वाशिम यांनी रक्तदान शिबिर राबविले. 58 रक्तदात्यांनी रक्तदान करून छत्रपती संभाजी महाराजांना आदरांजली अर्पण केली. माननीय श्री सुनीलभाऊ बाबासाहेब धाबेकर यांचे हस्ते शंभूराजेंचे प्रतिमेचे पूजन केले. तसेच श्रवण किन्नीकर सर यांनी प्रथम रक्तदान करून शुभारंभ करण्यात आला. छत्रपती प्रतिष्ठानचे पदाधिकारी प्रणित बोबडे, शुभम कानकिरड, धम्मपाल कुलकर्णी, संदेश देवडे, योगेश्वर वानखडे, रोहित जाधव, सागर इंगडे, प्रफुल्ल गवई, श्याम पावडे, शुभम इंगडे, रुपेश देशमुख, रोहित समरथ, आशिष ढिके, करण सोनोने, रुपेश अंजनकार, कुणाल सोनोने, अक्षय बनसोड, गुणवंत रिठे, कारंजा रक्तदान चळवळ यांनी कार्यक्रमाचे आयोजन संचालन केले. महापुरुषांच्या जयंतीनिमित्त पुढील भविष्यात असेच जनहित उपक्रम राबविण्याचे छत्रपती प्रतिष्ठान यांनी जनतेस आवाहन केले आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांची जयंती उत्कृष्टरित्या साजरी करण्यात आली. Maharashtranews24live करता प्रतिनिधी फिरोज जट्टावाले तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
जय जिजाऊ. आज 14 मे 2024 रोजी स्वराज्याचे धाकले धनी, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने यावर्षी रक्तदान शिबिर आम्ही सर्वांनी आयोजित केलं आहे आणि यावर्षीपासून आता पुढे दरवर्षी आम्ही आयोजित करणार आहोत. आणि तसेच यावर्षी धर्म आपलं छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व महापुरुषांची जयंती आम्ही या 2024 वर्षापासून चालू केलेली आहे. आणि त्यानिमित्त जयंतीचं औचित्य साधून मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात रक्तदान करावं. यावर्षी जवळपास आम्ही आता 100 रक्तदात्यांचं टार्गेट ठेवलं आहे. ते पूर्ण करण्याच्या आता दिशेने आम्ही वाटचाल करेल.